पैशाचा आमिष दाखवून दोघांनी रस्त्यातच सासू सुनेसोबत धक्कादायक कांड केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेची माहिती महिलांच्या कुटुंबियांना मिळताच एकच खळबळ उडाली. नेमकं काय घडलं, संपूर्ण बातमी पाहूया. त्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ग्वाल्हेरच्या महाराज बाडा येथील रहिवासी सुशीला गोस्वामी आणि त्यांची सून रुबी गोस्वामी या डॉक्टरकडे गेल्या होत्या. सुशीला आपल्या सुनेची रुटीन चेकअप करायला गेली होती. परतत असताना पायी चालत त्या बाडा इथं पोहोचल्या असता तिथे दोन तरुण त्यांना भेटले. त्यांनी दोघींनाही आपलं म्हणणं ऐकून घेण्यास सांगितले. सुरुवातीला सासू आणि सुनेनं नकार दिला, मात्र रस्त्यात पाचशे पाचशे रुपयांच्या नोटाचं बंडल सापडल्याचं दोन्ही तरुणांनी सांगितल्यावर सासू आणि सून थांबले. तो बाहेरगावचा असल्यानं तरुणांनी सांगितलं, हे पैसे त्यांच्याकडे कुणी पाहिलं तर पोलिसांना सांगेल, यामुळे आपण हे पैसे अर्धे अर्धे वाटून घेऊ असं त्यांनी महिलांना सांगितलं. हे ऐकताच सासू आणि सून त्यांच्या जाळ्यात अडकल्या. पैसे अर्धे वाटून घेण्याचं त्यांनी मान्य केलं. यानंतर दोन्ही तरुणांनी म्हटलं की तुम्ही अशा प्रकारे पैसे घेऊन जाऊ शकत नाही, तुम्ही एक काम करा, तुमचे दागिने आणि पैसे रुमालात ठेवा आणि घरी जा आणि सुरक्षितपणे ठेवा असं तरुण म्हणाला. यावर तरुणांनी रुमालात नोटांचा बंडल ठेवला. यासोबतच सासू आणि सुनेचे मंगळसूत्र आणि अंगठीही त्यात ठेवण्यात आली. त्यानंतर युवक तिथून निघून गेले. महिलाही घरी आल्यावर त्यांनी आनंदाने रुमाल उघडला, मात्र त्यात कागदाचा कचरा, खडे आणि दगड आढळले. यानंतर दोघेही रडू लागल्या. घरच्यांना याबद्दल कळलं. सुशीला यांचा मुलगा शैलेंद्र गोस्वामी यांनी पोलिसांना घटनेची माहिती दिली. त्यांनी आईसह कोतवाली पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी लेखी तक्रार दिली. पोलिसांनी दागिन्यांच्या फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय.